नमस्कार मित्रांनो, मी Ande Ratndeep. मी आज माझी स्वरचित रचना सादर करण्याचा प्रयत्न करतोय. कवितेचं शीर्षक आहे सद्गुणी रमा. भिक्खू रुक्मिणीच्या पोटी जन्मास तू आली, भिक्खू रुक्मिणीच्या पोटी जन्मास तू आली, वलंकराची कन्या नामवंत झाली. तुझ्या सद्गुणांना जाणिले रामजीने, तुझ्या सद्गुणांना जाणिले रामजीने, साधेपणाने विवाह लाविला धुत्रे परिवाराने. भिवाच्या अभ्यासू वृत्तीला पाठिंबा लाभला रमाचा, भिवाच्या अभ्यासू वृत्तीला पाठिंबा लाभला रमाचा, भार घेऊन शिरावर संसार फुलवी रमा भिवाचा. ना केला मोह दागिन्यांचा, ना केला मोह दागिन्यांचा, ना कपडे लत्त्याचा, काटकसर करून संसारात पुस्तक साठा वाढवी भीमाचा. भरजरी मिळे अंगाला रमा तुझ्या त्यागाने, भरजरी मिळे अंगाला रमा तुझ्या त्यागाने, भिवाचा बाबासाहेब झाले पाठिंबा तुझा असल्याने, पाठिंबा तुझा असल्याने, पाठिंबा तुझा असल्याने. धन्यवाद.